देगलूर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरात आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. शहरभर मिरवणुका काढण्यात आल्या, तर विविध ठिकाणी शिवप्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. शहरातील प्रमुख चौकात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शेकडो शिवप्रेमींनी एकत्र येऊन जयघोष केला. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत नागरिक सहभागी झाले होते. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा आणि इतिहासावर आधारित प्रदर्शनांचे आयोजनही करण्यात आले. स्थानिक प्रशासन व विविध सामाजिक संघटनांच्या सहकार्याने हा सोहळा अतिशय भव्य पद्धतीने पार पडला. शिवचरित्राचे महत्त्व सांगण्यासाठी व्याख्यानांचेही आयोजन करण्यात आले होते. शहरातील नागरिकांनी शिवरायांच्या प्रेरणादायी कार्याचा संदेश देत समाजात एकता आणि राष्ट्रप्रेम वाढवण्याचा संकल्प केला. संपूर्ण देगलूर शहर आज भगव्या पताकांनी सजले होते. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Ncn News TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि सर्व महाराष्ट्रातील, सर्व भारतीय, सर्व शिवप्रेमींना मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, निलगी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी सर्वांना शिवजयंती.
पाटील आज आपण जयंत यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी करण्यात आली आहे. कार्यक्रम आपण जन्मोत्सव 3 दिवस कार्यक्रम आपण घेतलेला आहे. त्यात कृषी प्रदर्शन वगैरे होतं आणि त्याच्यानंतर कीर्तनाचा एक काष्टी महाराजाचा कार्यक्रम घेतलेला आहे, व्याख्यानाचा कार्यक्रम घेतो. आज सकाळी गीतावंदना, शिवपूजन, पाळणा, आता मिरवणुकीची तयारी चालू आहे. त्याच्यापूर्वी जनजागृती विद्यालयाचे एक कवायतीचा आणि एक कार्यक्रम, एक 2 तासाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर शिवभोजन म्हणा किंवा महाप्रसादाचा कार्यक्रम आता लगेच चालू होणार आहे. महाप्रसाद घेऊनच सगळेजण मिरवणुकीत चालण्याची तयारी करावी. सगळ्यांना आव्हान आहे, आपण या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि मिरवणूक 2च्या आसपास पुतळ्यापासून निघून परत देगलूर शहरभर ती मिरवणूक फिरून.
परत डोळी
समितीचे अध्यक्ष आलात आपण, समितीचे अध्यक्ष आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आज आपल्याला कसं वाटतं, हे संपूर्ण प्रक्रिया आपल्या खांद्यावर होती आणि आपण कशा पद्धतीने पार पाडतो?
जे आपली तयारी असते, हा सण उत्सव आहे, त्याच्यामुळे मनातून जे आपण कार्य करतो, महाराजांची जयंती नाही, हा आपला सण आहे, माझा नाही, आपला सण आहे, त्याच्यामुळे उत्साह राहणार नाही, जोश उत्साह, त्याच्यामुळे कोणता म्हणजे कुठल्या कामाची अडचण येणार नाही. तो आली ते आली अडचण, ते आपण दूर होईल. त्याच्यामुळे आजचा जोश आणि उल्हास राहील. माझ्याकडून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज पाहू शकता मंगल पाटील यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप चांगल्या पद्धतीने जयंती तयारी आणि उत्सवाची संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पाडलेली आहे. आणि आज जयंतीनिमित्त हे उपक्रम कसं वाटलं आपल्याला या ठिकाणी जयंती तयारी करण्यात आली त्याबद्दल?
खरं तर सबंध महाराष्ट्रातच नव्हे तर देशाचं मानबिंदू असलेला स्वाभिमानाचा हा क्षण आहे. म्हणजे 19 फेब्रुवारी या दिवशी कुळवाडी भूषण रयतेचे राजे सबंध महाराष्ट्रातच नव्हे तर देशात पहिल्यांदा शेतांची मोजणी करणारा आणि मोजणी केल्यानंतर शेती कर लावणारा हा देशातला एकमेव शेतकरी राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी पहिल्यांदा सर्व देगलूरवासियांना आणि माझ्या सबंध देगलूर परिसरातील सर्व जनतेना मी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यांना आपण कुळवाडी भूषण म्हणतो, ज्यांना शेतकऱ्यांचे राजे म्हणतो, की ज्यांनी एकमेव राजा की जे आपल्या सुभेदाराला आदेशपत्र काढतात की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये. मला असं वाटतं आता महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या राज्यकर्त्यांना हा खऱ्या अर्थाने एक आदर्श आहे की ज्या राजाने आपल्या सुभेदाराला, सेनापतीला सांगतोय की शेतकऱ्यांची लूट करू नका, शेतकऱ्यांची चोरी करू नका, असा रयतेचा कणव असणारा, रयतेचा विचार करणारा राजा हा एकमेव एकमेवाद्वितीय आहे. म्हणून आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान आहे की
देगलूर शहराचे एक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा उपस्थित झाले.
सर्वांना पहिले शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज देगलूर शहरामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. दुपारी ठीक 12 वाजता बबलू टेकाळे यांच्याकडून शिवभोजन ठेवलेले आहे. सर्वांनी लाभ घ्यावे. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आमच्यासोबत संभाजी ब्रिगेडचे या ठिकाणी तालुका अध्यक्ष सुद्धा आहेत. साहेब, आज जयंती मोठ्या उत्साहामध्ये ग्रामीणमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने उत्साह व्हायला लागला.
कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय रयतेचे राजे छत्रपती शिवरायांची प्रतिमा घराघरात मनामनात रुजलेली आहे. त्याच अनुषंगाने आम्ही 2025 शिवजन्मोत्सव समिती देगलूर यांच्या वतीने कृषी प्रदर्शन 3 दिवसीय कृषी प्रदर्शन लावलेले होते. त्यानंतर शिवचरित्रकार यांच्यावर कीर्तन पण ठेवलेले होते. आणि काल 18 तारखेला आम्ही इतिहासाचे गाडे अभ्यासक निलेश जगताप सर यांचं प्रबोधन कार्यक्रम ठेवलेलं होतं. आज मानवंदना देऊन, पाळणा गीत गाऊन आज रॅली पद्धतीनं आम्ही सर्वजण आनंदित फार मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करत आहोत. सर्व जनतेस, सर्व समाज बांधवास शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज आमच्यासोबत पाहू शकता देगलूर शहराचे सामाजिक कार्यकर्ते नानाभाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये देगलूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पार पडत आहे आणि अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबविण्यात आले होते. आज आपण या जयंतीला उपस्थित झाला.
सर्वप्रथम सर्वांना माझा ओम शांती आणि छत्रपती शिवरायांना सन्मानाचा मुजरा. दरवर्षी शिवजयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरा होते. तसेच यावर्षी सगळ्यात आगळा वेगळा उपक्रम म्हणजे शेतकरी राजाचा सन्मान करण्यात आला आणि कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं. हे खूप आकर्षक आणि महत्त्वाचं मला वाटते आणि अशीच उपक्रम वेळोवेळी शेतकऱ्यांविषयी घेत राहावं आणि हा एकूण या शिवजयंती सर्व उपक्रम खूप चांगले साजरा झाले असं मला वाटते आणि सर्व जनतेला माझ्या शिवजयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा.
आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त देगलूर पोलीस स्टेशनचे PI कर्तव्यदक्ष या ठिकाणी उपस्थित झाले मुंडे साहेब आणि सर्वत्र पाहू शकता पोलीस बंदोबस्त, चौक बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. साहेब, आज कशा पद्धतीने संपूर्ण पोलीस बंदोबस्त लावण्यात आला?
आम्ही कालपासूनच पूर्ण बंदोबस्ताची तयारी केली आहे. काल रोजीच आम्ही शिव जन्मोत्सवाचा जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्याचा आम्ही ऑडिट केलेली आहे, पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर आमच्याकडे RCP platoon वगैरे आलेला आहे आणि आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफ, अधिकारी आणि होमगार्ड असे मिळून आम्ही मिरवणुकीसोबतचा स्टाफ, फिक्स पॉईंट आणि पेट्रोलिंग अशा तीन स्वरूपामध्ये एकदम चोख बंदोबस्त आम्ही पुरवित आहोत.
नाही, याच्यामध्ये महिलांसाठी विशेष पथक आपल्याकडे काय ठेवण्यात आलेलं आहे का? महिलांना याचा सहभाग
अगदी बरोबर आहे. महिलासाठी पण एक विशेष पथक तयार केलं आहे. त्याच्यामध्ये हेड कॉन्स्टेबल रिहाना व उवे मॅडम आहेत आणि ते देखील म्हणजे पेट्रोलिंग वगैरे करतील.
या ठिकाणी कोणत्या अनुचित प्रकार घडू नये त्याच्यासाठी काय आपल्या कोण्या कोण्या चौकामध्ये कशा पद्धतीचे बंदोबस्त?
मदनूर नाका, आंबेडकर चौक, शिवाजी महाराज चौक आणि मार्केट एरियामध्ये विशेष करून आम्ही फिक्स पॉईंट ठेवले आहे. तसेच दोन्ही वाहनामध्ये आम्ही पेट्रोलिंग करीत आहोत आणि इतर महत्त्वाच्या चौकामध्ये संवेदनशील ठिकाणी बंदोबस्त आम्ही पुरवतो.
बिना सायलेन्सरच्या किंवा काही प्रयत्न करणाऱ्या मोटरसायकलवर कारवाई करण्यात
अगदी बरोबर आहे. आम्ही काल देखील दोन विदाऊट सायलेन्सर काढून चालवत असलेल्या दोन बुलेट पोलिसांना जमा केलेले आहेत आणि आम्ही मोहीम राबवत आहोत.
आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता थेट PI Munde साहेब जोडले गेले होते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर शहरामध्ये प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक ठिकाणी रोडवर, प्रत्येक महामार्गावर बंदोबस्त कडक लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्याच्यासाठी त्यांच्याकडून कडक कडक नजर राहील असे त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि संपूर्ण देगलूर शहरामध्ये शांतमय आणि छान पद्धतीचा हा संपूर्ण आजचा जे छत्रपती शिवाजी महाराज यांची पार पडेल असे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी सांगते, NCN TV.